एस न्यूज मराठीच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण पाहतोय सिल्लोड मतदारसंघामध्ये आलो आहेत, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये. परंतु आपण पाहतोय शेतकऱ्यांच्या प्रमुख अठरा मागण्या, त्याच्यापैकी कर्जमाफी, ओला दुष्काळ आणि पंजाब राज्याच्या धर्तीवर शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये मिळावे या संपूर्ण मागण्यांसह इतर पंधरा मागण्यांसाठी सरपंच मंगेश साबळे आपल्या उपोषणास बसलेले आहेत. आज उपोषणाचा सातवा दिवस आहे, परंतु प्रशासनाचा कोणताही माणूस या ठिकाणी दादांना भेटायला आलेला नाही आणि त्यांच्या प्रश्नाचं निराकरण झालेलं नाही. त्यासाठी दादा उपोषणाला बसले आहेत आणि प्रकृती अत्यंत गंभीर आहे. या ठिकाणी आपल्यासोबत बोलण्यासाठी काही शेतकरी आहेत. काय सांगाल, दादांच्या उपोषणाचा सातवा दिवस आहे, सरकारचा कोणताही माणूस बघायला आला नाही.
आम्ही पैठण तालुक्यातून आलेलो. दादांचा आजचा सातवा दिवस असून सुद्धा या शासनाला कोणती जाग आली नाही आणि दादांची प्रकृती खालावत आहे. आम्हा आमचा सर्व शेतकरी असं म्हणणं आहे का महाराष्ट्र शासनाने आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी या गोष्टीची तातडीने दक्षता घ्यावी आणि ज्या दादांनी मागण्या मांडलेल्या आहेत ताबडतोब त्या सोडण्याचा कृपा करावं. आम्ही आमच्या तालुक्याचे जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय मुळे साहेबांच्या आदेशानुसार या ठिकाणी आमच्या तालुक्याचा संपूर्ण या ठिकाणी पाठिंबा आहे त्यांना.
नक्कीच आपण अजून काही शेतकऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. काका, काय सांगाल, कुठून आलात?
आम्ही देऊळगाव बाजार.
हां, एकंदरीत ह्या सगळ्या मागण्यांसाठी दादा उपोषणाला बसले, परंतु प्रशासनाने कुठलीही दखल घेतली नाही.
कोणतीच दखल घेतली, सात दिवस झाले हो ते उपोषणाला बसेल बिगर बा अन्न पाण्याचे. हे सरकार पाहून राहिलं काही.
नक्कीच अजून काही शेतकऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. नक्कीच आपल्यासोबत अजून काही शेतकरी आहेत. दादा समोर या. आज दादांच्या उपोषणाचा सातवा दिवस आहे, परंतु सात दिवस झाले नाकातून रक्त वाहत आहे, सरकारने प्रशासनाने दखल घेतली नाही.
या गेंड्याच्या गेंड्याच्या कातड्याचं हे जे सरकार आहे, मंगेश भाऊ साबळे यांची प प्रकृती ही खूप चिंताजनक झालेली आहे. शासनानं लवकरात लवकर याच्यावर कोणता तरी एक ठोस निर्णय घ्यावा, नाही तर अन्यथा याचे परिणाम संपूर्ण महाराष्ट्रभर आपल्याला बघायला मिळणार आहे. मंगेश दादा हा एक संघर्षाचा संघर्ष करणारा कार्यकर्ता आहे आणि मंगेश दादा ज्या मागण्या घेऊन बसल्या आहे हे काही त्यांच्या वैयक्तिक स्वार्थासाठी किंवा त्यांच्या वैयक्तिक मागण्या नाही, हे संपूर्ण शेतकऱ्यांसाठी ओला दुष्काळ जाहीर करा व शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये मदत जाहीर करा. कारण की शेत दसरा झाला, आता शेतकऱ्याची दिवाळी ही पूर्ण अंधारमय झालेली आहे. यासाठी मंगेश दादा या मागण्या घेऊन बसले, कारण कुठंतरी शेतकऱ्यांना ती एक थोडीशी मदत, फुल फुलाची पाकळी म्हणून पन्नास हजार रुपये शासनानं मदत करावी आणि लवकरात लवकर या आंदोलनावर शासनानं काहीतरी निर्णय घ्यावा, नाही तर याचा परिणाम संपूर्ण महाराष्ट्रभर हे तुम्हाला पाहायला मिळणार आहे. महाराष्ट्रभरातून लोक आज मंगेश दादांना यांना सिल्लोड येथे भेटण्यासाठी येत आहे. याचं तुम्ही हे बघून धाकता बघून लवकरात लवकर गेंड्याच्या कातड्याच्या सरकारनं आपले पालकमंत्री असतील किंवा कलेक्टर असेल किंवा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांना विनंती, पालकमंत्री संजयजी शिरसाट नाही, यांना यायला आंदोलनात यायला त्यांच्याकडे वेळ नाही.
आले नाहीत का?
एक दिवस ते फोनवर ऐकलं आम्ही का ते बोलत होते का तुम्ही सोडून घ्या. आमदार इथले सिल्लोडचे ते अब्दुल सत्तार आहे, ते पण इथं आलेले नाही आणि बाकी खासदार कल्याण काळे यांचं फोनवर त्यांच्याशी चर्चा झाली, ते पण इथं आलेले नाही आहे. या सर्वांना विनंती आहे, कारण की एक सर्व कलेक्टर जिल्हाधिकारी पण कुठंतरी ते हैदराबादला गेलेले अशी माहिती आम्हाला मिळाली. म्हणजे कोणी शासनाचं शासन असो किंवा प्रशासन असो यांचं कोणी व्यक्ती इथं यायला तयार नाही. एक स्वाभिमानी शेतकऱ्याचा मुलगा आज आंदोलनाला बसलेला आहे. या अगोदर पण त्यांचे वडिलांना त्यांनी लिव्हर डोनेट केलेलं आहे, त्यामुळे त्यांची प्रकृती अजून चिंताजनक होत आहे. आणि हे जर मंगेश भाऊला काही झालं तर याचं सर्वस्व जबाबदार हे शासन, मुख्यमंत्री, पालकमंत्री राहतील, याची त्यांनी दखल घ्यायची. आणि
खासदार आमदार शेतकऱ्याची अवलाद नाहीत का?
त्यांना हे समजत नाही आहे का किंवा असं प्रस्थापित प्रस्थापित लोकांना प्रस्थापित लोकांना असा एक विस्थापितला विस्थापितामधला एखादा नेता शेतकऱ्यांसाठी उभा राहतोय याचीच त्यांना मला असं वाटतं कुठेतरी तकलीफ यांना होत आहे.
हा ना, आले असते ना.
शासनानं लवकरात लवकर शेतकऱ्यांचं हाल व्यथा इतक्या आता संपूर्ण महाराष्ट्रात आपण बघत आहे, पूर परिस्थिती सगळ्या गोष्टी झालेल्याच आहे, तर लवकरात लवकर मद मदत जाहीर करावी, अन्यथा हे आंदोलन एखादा वनव्याचं रूप घेणार आहे. नंतर मग हे शासनान याची दाहकता जेव्हा शासनाला समजेल तेव्हा वेळ निघून जाईल. जशी परिस्थिती बांगलादेश आपले नेपाळला झालेली आहे तशी परिस्थिती आपल्या भारतात होऊ शकते. कारण की हे जे नेते लोक एक वेळेस निवडून आले तर निवडून आल्यानंतर त्यांचा विषय संपतो, मग मतदारांसोबत शेतकऱ्यांसोबत काही घेतो, पाच वर्ष त्यांना काही घेणं देणं नाही, नंतर पुन्हा पाच वर्षानंतर ते येतात आणि तसंच त्यांचं काम असतं. तर त्यासाठी लवकरात लवकर याची दखल घेऊन मंगेश भाऊ साबळे यांच्या आंदोलनाचं काहीतरी ठोस निर्णय घ्यावा आणि शेतकऱ्यांना मदत करावी एवढी आम्ही या शासनाला शासनाला विनंती करतो. पालकमंत्री जिथे कुठे असतील, जर हे व्हिडिओ ऐकत असतील तर त्यांनी लवकरात लवकर येऊन मंगेश भाऊच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या समजून घेऊन लवकरात लवकर त्याच्यावर निर्णय घ्यावा ही विनंती.
नक्कीच आपण अजून काही शेतकऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. काका, काय सांगाल एकंदरीत दादांची जी मागणी आहे, स सर्वात पहिली मागणी असेल राज्यातल्या शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी. चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली कर्जमाफी समिती गठीत झाली. कर्जमाफीचा अहवाल सर समितीने सरकारपुढे सादर केला. दोन लाख सत्तावन्न हजार कोटी शेतकऱ्यांवरती आहे, त्यापैकी सदतीस हजार कोटी कर्ज थकीत आहे. सरकारला हे सदतीस हजार कोटी रुपये कर्ज माफ करू वाटत नाही की सरकारकडे पैसे नाहीत? कारण की अजित पवार म्हणत की आमच्याकडे पैसे नाहीत, कशाचे सोंग करता येतं पण पैसे सोंग करता येत नाही. त्याबद्दल तुम्ही काय सांगाल? आणि सत्तर हजार घोटाळा, सत्तर हजार कोटींचा घोटाळा, दोनदा कर्जमाफी होते ना, बोला त्यावर.
मला मला सांगा तुम्ही, महाराष्ट्र हा भारतामध्ये नंबर एकचं त्याची जी जी डी पी आहे, बरोबर आहे. सोळाव्या क्रमांकाला पंजाब आहे, बरोबर आहे, आणि अठराव्या क्रमांकाला कर्नाटक आहे, बरोबर आहे.
हो
मग पंजाब जर पन्नास हजार रुपये हेक्टरी देत आहे, कर्नाटक तीस हजार रुपये हेक्टरी देत आहे, हां, मग आपण तर नंबर एकला आहे ना, एक नंबरला आहे.
हो, एक नंबरला. आणि देशाची आर्थिक राजधानी मुंबई आपल्या महाराष्ट्रात हा
देश आ देशाची आर्थिक राजधानी मुंबई आहे आणि महाराष्ट्र नंबर एकला आहे. उलट पंजाबपेक्षा यांनी वाढून द्यायला पाहिजे, कारण याला जर खरंच जर काही वाटत असेल, आणि या बी जे पी सरकार सारखं तर नालायक सरकार ह्या देशातून कधी जाईन, जोपर्यंत बी जे पी सरकार या भारत भारत सरकार भारतामधून जात नाही तोपर्यंत शेतकऱ्याचं कोणीही कल्याण करू शकत नाही. मला सांगा, केंद्र पंजाबमध्ये सत्ता कोणाची आहे? आपची.
आम आदमी
हां, कर्नाटकमध्ये कोणाची आहे? काँग्रेसची.
हम्म
हां, मग तिथं ते वाढून पैसे देत नाही, नाही त्यावेळेस ते त्यांच्याबरोबर बरोबरी करतात. सोनिया गांधी अशी, इंदिरा गांधी अशी, तुमचा आपचा केजरीवाल असा, हे असा. मग तुम्ही आता रेस लावा ना त्यांच्या, त्यांनी पन्नास दिले तुम्ही साठ द्या, एक लाख द्या, त्यांची बरोबरी करा. आता का बरोबरी करत नाही ते?
फक्त साडेआठ हजार रुपये हेक्टरी जाहीर केली, ती पुरणार नाही ना मदत.
साडेआठ हजार रुपये हेक्टर म्हणजे माहिती आहे तुम्हाला साहेब, शंभर रुपये गुंठा, पंच्याऐंशी रुपये काय याला गुंठा.
पंच्याऐंशी, त्यात बी क्षेत्र काढतायत म्हणजे पंचावन्न रुपये गुंठा पडतो.
हा हा आणि आपले पैसे कोणते? त्यांनी काय सांगितलं, शिर्डी देवस्थान, साईबाबा देव, तुमचं पंढरपूरचं देवस्थान, ह्या सगळ्या देवस्थानकडून पैसे घेऊन राहिले. ते देवस्थानचे पैसे कोणाचे आहेत? तुम्ही आम्ही दिले, दानपेटी टाकले पैसे, आपलेच पैसे, म्हणजे आपलेच पैसे घ्यायचे आणि आपल्याला द्यायचे. यांचो काय, यांना फक्त खायला पैसे ठेवायचे का?
सरकार म्हशीचा मूत म्हशीलाच पाजवते का?
नाही नाही, मला सांगा ना, हे पैसे कोणाचे? तुम्ही पंढरपूरला गेले, पंढरपूरला जे वारकरी इथून पै पै जातो तो त्या दानपेटीत दहा रुपये टाकतो, त्याचे कष्टाचे पैसे, तेच पैसे तुम्ही घेऊन राहिले त्यांच्याकडून आणि कोणाला देऊ राहिले? आम्हाला देऊ राहिले. म्हणजे याचा अर्थ ऊसाचे पैसे आमचे आम्हाला देऊ राहिले आणि तुमचे पैसे कुठे? तुमचे पैसे कुठे? शासनाचे पैसे कुठे? शासनाचे पैसे नाही याच्यात. आणि तुम्ही म्हणता का आम्ही देणार आहे? अरे कधी देणार तुम्ही? तुम्ही काढा ना. मला सांगा, एन डी आर एफचे नियम कधी झाले? ब्याण्णवला. आज किती चालू आहे? दोन हजार पंचवीस. ब्याण्णव पंचवीस किती झाले? सत्तावीस वर्ष झाले. सत्तावीस वर्षापूर्वी जे शेतीला खर्च होता तो बरोबर आहे साडेआठ हजार रुपये. कधी? सत्तावीस वर्षापूर्वीचा. आजचा शेतीचा खर्च किती आहे? सत्तावीस वर्षापूर्वी युरियाची गोणी केवढी होती?
सरकार तर म्हणत होतं ना आम्ही उत्पन्नाच्या दु दुप्पट भाव.
नाही नाही, ते उत्पन्न जाऊ द्या, मला सांगा सत्तावीस वर्षापूर्वी शेतीचा खर्च किती होता? युरियाची गोणी केवढी होती? आणि आज आज हा पन्नास रुपयाला. आजची गोणी केवढी आहे? आज आज रासायनिक खत, आज रा हा रा रासायनिक खत आहे, केमिकल आहे.
एकवीसशे रुपयाला.
त्यावेळेसची प परिस्थिती काय होती? त्यावेळेसचा भाव काय होता? त्यावेळेस सोनं काय भाव होतं सत्तावीसला? सत्तावीस वर्षापूर्वी सोन्याचा भाव काय होता? आज सोन्याचा भाव काय आहे? आज एक लाखाच्या पुढे गेलं ना ते. हां, आणि तुम्ही ते जु जुनंच धरून ठेवलं. मग तुम्ही तुमचे आमदार लोकांचे पगार वाढायला तुम्हाला कोणाची मदत घ्यायची गरज नाही. तुमचा पटापटा नुसता आमदार हा म्हणले की तुमचा पगार लाखाच्या घरात चालला. आणि शेत